सेलू तालुक्यातील राधे धामणगाव शिवारात गट नंबर 124मध्ये कापसाच्या पिकामधील तुरीच्या ओळीत पेरलेल्या मुगाच्या शेंगा काढण्यासाठी गेलेल्या 28 वर्षीय महिलेस विजेची जिवंत तारेचा स्पर्श झाल्याने शाक लागून जागीच निधन झाल्याची घटना 31 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता घडली. याबाबत सेलू पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद घेण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील राधे धामणगाव येथील शिवकन्या सिद्धेश्वर गोरे, वय 28 वर्ष, या गट नंबर 124मधील कापसाच्या पिकामधील तुरीच्या ओळीमध्ये पेरलेल्या मुगाच्या शेंगा काढण्यासाठी 31 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता गेल्या असता शेतातून जाणारे विजेची तार शेतामध्ये तुटून पडलेल्या तारेच्या गळ्याला स्पर्श झाल्याने शाक लागून मरण पावल्या. या प्रकरणी ज्ञानेश्वर नाथा गोरे, राहणार धामणगाव, यांनी दिलेल्या खबरेवरून कलम 194 अन्वये सेलू पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत.